मावऱ्याचं नाव ऐकून बघा असंच खुश झाल्या. हा हा छान वाटतोय.
हीच खरी वाटते. चल असू दे.
येलो.
चाप
आई ही लांबी लांबी होतात, जरा चांगल्या क्वालिटीची विचारणा आहे का?
बघ ना त्याच्यात.
पण आई जर्मन नाही वापरायचं.
बहुत सारे ट्रैवल एजेंसी आ चुकी है, लेकिन हमारी जो रंजीता जी की जो ट्रैवल एजेंसी है, बहुत ही प्यारी एजेंसी है.
खुश आता. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का?
मजेत मजेत एकदम मजेत.
आज सासू सुनेची जोडी कुठे निघाली आहे?
कुठे निघाली बघ बरं?
बाजारात.
बाजारात. बाजारात नाही हो.
बाजार म्हणजे आमच्या इकडचं स्टेशनच्या जवळचं मार्केट आहे, तिकडे आईंना काय काय घ्यायचंय म्हटलं की चला जरा सोबत घेऊन जाते तुम्हाला.
हा, दररोज भरतो तो बाजार. जे काय काय घ्यायचंय हो, त्यासाठी म्हटलं रंजिता आज तू घरी आहे तर चल बरं आपण जाऊया, काय काय घेऊया. तर चला जाऊया.
चला चला चला
चला चला.
चला. काय बघताय
ही पोरीला चाप
आई? ही लांबी लांबी होतात, जरा चांगल्या क्वालिटीची विचारणा आहे का?
बघ ना त्याच्यात चांगल्या क्वालिटीची द्यावं.
हा ही घ्या.
हा अजून एक दे,
हा, अशी जाडी घ्या. हा
दोन द्या, अजून दोन. ती काय शाळेत गेली का मग रस्त्यालाच शेंडे सोडते ना,
त्याच्या सगळे केस अडकतात तिचे.
दुसरे नाही मिळत, हेच आहेत.
छोटे पाहिजेत दादा, एवढे मोठे होते हे तिला. हा ते पण चालतील. थांबा एक मिनिट, क्वालिटी बघू दे ना.
म्हणजे जमेल का लावायला?
क्वालिटी बघू दे मला.
बघ लावायला जमलं पाहिजे बस.
हा हे पण बरे आहेत आई. हा चालेल, हे द्या दोन पॅकेट. हे द्या दोन, आणि ते रब्बरचे दोन द्या.
हॅलो बाबा, हातात घेते घेते.
आई तुम्हाला क्लिप घ्या, कोणते रब्बर?
हॅलो,
हा क्लिप कसा आहे?
तो तुला घालायला घे ना खाऊ.
हा बरं आहे ना?
मी बघते, मी तीन वाली
हा पण चांगला वाटतोय. हे बघा इथे 2 नंबर.
ही का ही
हा हा हे बघा, हे पण आहे 2 नंबर. हे बघा.
मी 3 नंबर घेतला. ही काळी आहे का अशी आहे?
नाही मरून आहे.
हा बस झालं.
ही 3 नंबरची मोठी होणार आई.
ही बघ, ही बघ मोठी मग हे काय?
हा, ती मोठी वाटते, ती नका घेऊ. 3 नंबर नाही, 2 नंबर बरी दिसते. याच कलरच्या लावतात तुम्ही, मरून कलरच्या.
हा बस झालं मग. हे एकदम लहान वाटते का? माझी मोठी वाटते.
हा तुमची खूप जास्त.
ठीक आहे,
ही 4 नंबरची आहे, खूप मोठी होईल ती, नाही तर मग 3 घ्या.
मग असू दे ना एक मोठी. 3 नंबर दिसतच नाही ना इथे.
ठीक आहे बघा.
घेतले ना
हा ते बघा तिकडे 3.
भाऊ. हे बघ हा, आता काय राहिलं?
हा
चाप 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 चाप.
आता काय राहिलं? ते कलरफुल गंधक आहे का तुमच्याकडे? छोटी बाटली, त्याचे कलर कलरचं गंधक येतं. ते मोठं आहे, छोटं आहे का ह्याच्यातला?
20 वाला.
पहिला डबा जो यायचा त्याच्यामध्ये अशी एक वेगळी स्ट्रीप यायची, ज्याच्यामध्ये असं डिझाईन केलेली असायची की तुम्ही या या डिझाईन प्रमाणे ते गंधक लावू शकता. तर तसं तुमच्यापैकी कोणी वापरलंय का तर नक्की कमेंट करून सांगा. मी तर वापरले तसं गंधक, असं वेगवेगळ्या डिझाईनचं करून.
चला माझी पोटली करून घेऊन झाली.
झालंय ना आपलं? झाली पोटली ना? ओके.
किती झाले भाऊ? काय ग?
185.
हा
थांबा देते. चला thank you. चला
चला
चला झालं ना? चला चला.
आई चला तिकडे भाजी बघूया आपण. या इकडे या.
कुठे भाजी?
या ना, तुम्हाला दाखवते, या ना.
रेल्वे में ही है क्या? काय माहिती
चला सरळ जाऊया पुढे आणि भाजी बघूया चांगल्या कोणत्या तरी.
पिशवी आपण आणली ना, त्यात सगळा गोंधळ झालाय.
पातीचं का हे मेथी आहे ना, एकच जोडी आहे का?
एकच जोडी आहे.
द्या मला, एकच पाहिजे होती.
पालक देऊ का?
आई पालक घेऊ का?
एक जुडी पालक. डाळी
डाळीमध्ये हा द्या द्या, एकच जोडी द्या.
ही जुडी.
हा ती पण ना, ती पण एकच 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 एकच.
मुळे देऊ का?
हा
मुळे. हा मुळे पण एक जोडी द्या.
हा द्या, एक जोडी द्या.
कवळीवाली द्या. खाली बघा ना, खाली. कोथिंबीर
नको कोथिंबीर पाहिजे का?
आहे आहे. मला शेंगा नको का बाय? मूग 50 आणि वाल 50.
शेंगा नको, शेंगा हव्यात काही?
हा शेंगा नको आहे.
नको नको, आहेत आहेत. हे बघा, ही सगळी गावची भाजी आहे ते विकायला मार्केटच्या आतमध्ये, पालघरलाच.
तुम्ही कुठे राहता? हो.
आणि इथे मोड आलेली आहे, मोड आलेले कडधान्य. आई मूग पण घ्या का? हा वेगळे करून घेतलेत ना मूग.
110.
110. हा हे घ्या, हे घ्या. आणि इथे काय काय आहे, इथे पण आहे सगळ्या भाज्या.
आलूची पानं कशी आहेत?
आई बघा इथे पण मिळते मॅक्सी, त्यांच्याकडे मिळतात ना मॅक्स्या.
हा या, हो हो या
हॅलो,
या ताई या. कसे आहेत?
बरे आहेत, तुम्ही कसे आहेत?
फर्स्ट क्लास.
2 मिनिटात ठेवू का इथे?
सेलिब्रिटी आमची बाबा.
फर्स्ट क्लास ना? नाही नाही,
<laughs> बसा.
त्यांना मॅक्सी घ्यायची होती तर मला आठवलं तुमच्या दुकानात असते ना मॅक्सी.
हा हा, पटकन नाही गिराय पण दिली होती मी, आहे की नाही? असं आहे.
हो मस्त मस्त छान.
बाकी बरे आहेत ना?
आणि या दादांना खूप छान छान आवाज काढता येतात.
बरं वाटतं बघून असं वाटतंय. <laughs> येस येस.
<laughs>
आणि बघून असं बरं वाटतंय की खूप आनंद की आता नाव you R celebrity म्हणजे ताई आता मग सगळे होते, कोणी बाकी नाही, एकदम फार दूरपर्यंत तुमचं सगळं हे झालेलं आहे असं आहे ना.
Thank you thank you thank you. आमची
कसला आवाज काढता येतो तुम्हाला?
सगळे हिरो लोकांचे आवाज असं आहे.
हिरो लोकांचा आवाज देवानंदचा पण काढतात.
I I I I
हा बोला, काय सेवा करते बोला.
चांगलं आहे जरा मॅक्सी दाखवा.
मॅक्सी दाखवा आई ना, मॅक्सी.
चालतंय.
हा
काय मावशीसाठी पाहिजे ना?
हा आईंसाठी, आईंसाठी.
एकदम बेस्ट.
आई मागच्या वेळेस पण ह्यांच्या चांगल्या निघालेल्या.
सुपर कॉटन.
सुती आहेत ना?
हो सुती सुती सुती.
सुती, सुती, 100% सुती.
ते कापायला नको ना?
नाही, काही काय बघून घ्या. बरोबर सांगू शकते. प्राइस चांगले, बघून घ्या. जी आवडेल ती.
हा मोठी दिसते आई, कलर पण चांगला आहे, फ्रेश आहे कलर.
कलर पण छान, फ्रेश कलर.
आवडली का पहिली तुम्हाला तर घ्या.
हां,
चांगली कापायला लागेल ना?
हा चांगली आहे ना? हा हा ती थोडीशी छोटी करावी लागेल ना हाईटच्या हिशोबाने.
कापायला लागेल. हो
आई आवडल्या दोन मॅक्स?
हो हो, आवड.
फायनल.
काय
फायनल केल्या ना दोन?
ठीक.
दादा एखादा डायलॉग
हाँ हाँ, क्या बात. <laughs> हाँ,
बोला. हा बोला तुम्ही, आवाज येईल.
काय बोलणार, <clears throat> अमीन सर का? ओके, अमीन सर.
हा हा
<clears throat> तो भाई विविध भारती सुनने वाले सभी भाइयों बहनों को अमीन का प्यार भरा नमस्कार. तो भैया अभी देखिए नया तड़कता भड़कता शो उनका आ रहा है और आपको हमें बहुत खुशी हो रही है कि भाई इन्होंने भी एक ट्रैवल एजेंसी भी निकाली है. भाई बहुत सारे ट्रैवल एजेंसी आ चुकी है, लेकिन हमारी जो रंजीता जी की जो ट्रैवल एजेंसी है बहुत ही प्यारी एजेंसी है. तो भाई कभी आइए और भाई और उनको एक मौका दीजिए ताकि वो आपके लिए कुछ कर सके. और उनका ड्रीम है कि आपको पूरा वर्ल्ड घुमाना है भाई. और साथ में हमारे देखिए हमारी जो है हमारी ताई भी है, आंटी जी भी यहाँ बैठी हुई है भाई, इनके आशीर्वाद से ही भाई ये आगे यहाँ तक बढ़ी है.
अरे वा
और हमें हमें खुश हो रहा है कि भाई बहुत ही हमें फक्र होता है कि भाई रंजीता जी यहाँ तक आज पहुँची है. और हमारी इनको शुभेच्छा है कि बहुत और आगे बढ़े और हमारे पालघर नाम का नाम रोशन करे.
वा वा वा, छान छान.
Thank you बाबा.
<laughs> Thank you.
Thank you thank you thank you thank you. मटार नाही दिसत आहे कुठे.
4 किलो
तिकडनं घेऊया, तिकडनं बघूया. आई आई हे बघा गावठी मेथी पण आहे, ती बघा त्या ताईंकडे.
ते.
ताई कशी दिली मेथी? छोटी मेथी 20 रुपये वाटा का?
आणि ती
चला ना बरोबर 20 रुपयेच निघाले. ती बघा ती मागची बघू का, ती दाखवा अशी.
एक आपला मोबाईल राहिला नाही, पाकिट राहिलं का झालं. कुठे जायचं असल्यावर मोबाईल राहील.
हा राहील मोबाईल मोबाईल
हा मोबाईल राहील, पाकिट नाही राहणार ह्याच्यात.
सगळे मोठा मोबाईल घे.
हा ह्याच्यात अशी तुमची होती ना पहिली,
हो ना. ती मध्ये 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 किती खरेद बघू.
दोन आहे, दोन आहे, पुढे मागे आहे, आतमध्ये पण आहे, भरपूर आहे.
दोन खण आहेत. हा ही बरी आहे,
बरी आहे ना, मग घेते ती.
हा छान वाटतोय.
ते तुम्हाला
तीच बरी वाटते तर असू दे.
येलो
जास्तच महाग पडली ना 400 रुपयाला.
ठीक आहे, राहू देत ना, काय फरक
लेदरची असली तर गोष्ट वेगळी आहे ना. अजून काय काय राहील माझ्या त्याच्यात?
पडतो. बघा ही चालेल का तुम्हाला, बघा अगोदर.
पण ते असा बटवा पाहिजे, असा हातात घ्यायला. ते असं नाही मला जमत.
हा ओके, हँडलमध्ये ती वन साईड आहे.
हा मग ते ती मग हीच बरी ना, मग राहू दे, मग तीच बरी आहे.
करेक्ट, ती वन साईड आहे.
नको नको तुम्हाला नको, मग राहू दे, तीच बरी आहे.
असं नाही मी घेत कधी.
ही अशी पाहिजे का छोटीवाली?
तेच तर बघते बघ.
तो मोठा आहे खूप बटवा.
हा, हे इथे पण राहते ना असं.
ती मध्ये तीन चेन आहे, मागे आहे आणि आतमध्ये पण आहे.
हे बघा हा बघा मोठा आहे.
हे बरं आहे मग.
बस राहिला मोबाईल, बस राहिली.
बस बस बस.
150 रुपया भाभी, ये 100 वाला है,
वा, मस्त आहे, मस्त आहे.
झाली ना? चला
बस,
पाकेट अच्छा है.
जायचं खुश?
चला चला चला.
चला thank you, झालं, thank you thank you.
Thank you madam.
तू जास्तच दिले पैसे.
ओ आई 400 रुपयाला आहे बॅग
तसं नाही, लेझरची नाही मिळत ती. लेझरची असती ना 400 काय 500 घेतले तरी चालले असते.
लेदरची. हा हा हा, ती लेदरची नाही आहे, पण तो हँडिकॅप आहे, तो काय दुसऱ्याकडनं पैसे मागतो का?
पण तू
विकतोय ना, दुकान उघडलंय ना, काहीतरी विकतोय ना सामान. ठीक आहे, काही लोक त्याच्याकडे बार्गेनिंग करत असतील.
नाही, इथे पण नाही बघ, इथे पण त्याला काही झालंय बघ, हे बघ, इथे पण काही झालंय त्याला.
नाही काय नाही झालंय, प्लास्टिक लागले बघा, निघालं.
पण जरा मागच घेतली तू पैसे.
नाही बरोबर आहे, चला.
माझं म्हणणं एवढंच ना, लेझरची असती ना तर थोडे गेले तरी काही नाही, पण
अहो पण तो बिचारा दुकान उघडलंय ना, त्याने काम करतोय ना, मग काय फरक पडतो?
ते बरोबर आहे. जाऊ दे, चल,
तेवढे 100 रुपयाने आपलं काही जाणार होतं का?
जाऊ दे, जाऊ दे, चल जाऊ दे.
आई आणि मी आता बाजारात आलेलो आहोत आणि आईंना काय खायची इच्छा झाली? आई शेवपुरी खायची का भेळपुरी?
शेवपुरी, भेळपुरी, शेवपुरी काय पण मिळेल ते. शेवपुरीच दे, चल.
शेवपुरी, ठीक आहे.
हां, चालेल चालेल.
बघा आता आम्ही आलोत आमच्या इकडच्या चायलेंजच्या शेवपुरी जवळ. आ हा हा आ हा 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 ओके. भेळपुरी सांगू? सुकी भेळ
नको नको रे बाबा, नको. तुम्हाला ट्रिपला जातात तिकडे मिळते हे सगळं?
सगळं मिळतं.
हां, नाही नाही, हे नको आता. आता थोडंसं गोड काहीतरी खाऊ.
तुम्हाला फक्त सांगा काय खायचंय. आपण ट्रिपला गेल्यावर पाणीपुरी पण मिळते, लस्सी पण मिळू शकते, सगळं मिळू शकतं.
लसी लसी.
नॉनव्हेज पण मिळतं, व्हेज पण मिळतं, सगळं मिळतं खायला. फ्लाय विथ ranjita म्हणजे खाण्याची, पिण्याची, राहण्याची उत्तम सोय. आणि आपली आता थायलंडची ट्रिप येते आहे 18 मार्चला. ट्रिपच्या बुकिंग सुरू झालेलं आहे. 5 नाईट 6 डेची ही ट्रिप आहे थायलंडची. तर तुम्ही ट्रिप बुक करू शकतात. आणि आता सध्या रेट कमी आहेत कारण आता ऑफ सीझन आहे, सो त्याच्यामुळे रेट कमी आहे. सो तुम्ही ट्रिप बुक करू शकतात 18 मार्चसाठी. ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमची थायलंडची ट्रिप बुक करू शकता. जर तुमची पहिली ट्रिप असेल ना तर थायलंड करा, इंटरनॅशनल पहिली ट्रिप असेल तर थायलंड करा. फुल पैसा वसूल ट्रिप. आणि जेवढी तुम्ही धमाल कराल ना थायलंड ट्रिपमध्ये, तुम्ही म्हणाल वा ranjita पैसा वसूल झाला ट्रिपचा अगदी. तर करा तुम्ही तुमची ट्रिप बुक. चला तुम्हाला काहीतरी गोड खायची इच्छा आहे,
आपण आता हा गोड म्हणजे हे लस्सी.
लस्सी.
चल, लस्सी पिऊन घेऊ.
चला आता लस्सी प्यायला जाऊया. चला चला, थोडीशी भेळपुरी, थोडी भेळपुरी,
चालेल, चल, चला चला चला. पाणी पिते जरासं. नको नको, पॅक झाला आता पोट, आता लस्सीच घ्यायची.
आता लस्सीच प्यायची आहे. चला. आणि फायनली मी आणलेलं आहे तुम्हाला तुमच्या आवडत्या ठिकाणी
आता शेवपुरी खाली, आता गणेशची लस्सी पाहिजे.
लस्सी प्यायची आहे,
हे दुकान पहिल्यापासूनच आहे. आम्ही शुक्रवारच्या बाजारात यायच्या ना, बाजार करायचा, फिरायचं सगळं ना, इथे लस्सी प्यायला यायचं. पण लस्सी काय मिळायची पहिल्या, आता ती मजा नाही आहे, पण भारी लस्सी इथे खूप तरी आवडते इथे.
तरी पण इथेच आवडते.
खूप लस्सीवाले आहेत, पण हे लस्सी त्याची चवच वेगळी असं.
पहिला प्लेन ग्लास असायचा, आता हा कलरफुल ग्लास. अच्छा हा ना, खुश आता. हे घ्या,
इथे.
Thank you.
चल चलो चलो, आता एक काम करायचंय.
चला. पण खाली हा अंजलीचं पण ते खाली पण ते लाकडी पाहिजे खालचं.
अंजलीचं वॉश आणि कट असतं. लाकडी नाही, माझे प्लास्टिक चालतं.
माझ्याकडे आहे ना, तुमच्याकडनंच नेलेलं आहे मी प्लास्टिकचं, ते पण आहे माझ्याकडे.
लाकूडचं नुसतं कटिंग बोर्ड आहे.
ते असं वाला लाकडी पाहिजे. काय बघताय?
भाजी करायला अगं सगळी मला सांगतात, आई तुम्ही म्हणजे असं भांडी तुमची खूप जुनी पण झालेली आहेत, तुम्ही स्टीलची वापरा, स्टीलची खूप चांगली असं म्हटलं आज.
ना स्टीलची चांगली, पण आपण ना ते तेल जास्त तापलं ना तर मग पूर्ण ते तडतडतं.
हा असं का?
हा पूर्ण ते असं. स्टीलची चांगलीच आहेत, घ्या स्टीलची.
तर नको मग. तसं म्हणजे शाकाहारी भाजी बनवायला किंवा हा
हा त्याच्यासाठी चांगली आहे.
पूर्ण स्टीलचं आहे, बट ट्रिपला येते, खराब नाही होणार.
हा पण जाड आहे. हा असं द्या. हे बघा किती जाड आहे हा.
त्याला 3 लेअर आहे, स्टील,
हा जा, हा लेअर वाला द्या.
गॅस माझा जास्त खपेल ना, पण गॅस माझा जास्त खपेल.
ॲल्युमिनियम आणि स्टील. हा नाही, हे लवकर हिट करतात, लगेच तापवतं.
नाही पण आतमध्ये तर अल्युमिनियम आहे ना.
नाही, आतून स्टील 304 क्वालिटी आहे, त्याच्यावरती ॲल्युमिनियम आहे आणि परत स्टील आहे, असं 3 लेअर आहे.
हा ओके, असं 3 लेअर आहेत. ओके, लंगडी पण दाखव
कढाई आहे
लंगडी पण दाखव.
आणि कढई पण दाखवा.
ए, हा जरा बारीक
हे मस्त. मग जर असं असेल तर.
फुल साईज, अजून मोठी पाहिजे मोठी पण आहे, मोठे मोठे पण असतील.
नाही, ही खूप मोठी होईल भाजीसाठी पण.
मोठी नको एवढी.
हे छान आहे ताई.
हो, ही बरी ना भाजीला. जरा छोटी घे, छोटी छोटी घे.
थोडी ह्याच्यातली लहान द्या, ही खूप मोठी आहे. हा ही चालेल मावऱ्याला. मग ह्याच्यामध्ये काही आंबट केलं तर चालेल.
आणि कलई चालतं.
ही घेऊ, ही सुंदर आहे.
मावळ्याला.
हा मावऱ्याला, मावऱ्याचं नाव ऐकून बघा असंच खुश झाल्या.
आमचं खाणंच ते आहे, मग काय.
मावऱ्यासाठी घेऊ ना घेऊ, पण मावऱ्यासाठी भांड घेतोय ना, मावऱ्यासाठी भांड घेतो ना, हे ऐकूनच आई खुश झाल्यात.
सगळी सांगतात का भांडी तुझी खराब झाल्यात ना, म्हटलं आता घेऊया.
नाही ही छान आहेत, हे घेऊया.
हे जरा लहान घे, एवढं मोठं नको.
नाही ही परफेक्ट आहे.
ती परफेक्ट आहे, ती एवढीच आहे, एवढी ही आहे ना तेवढीच द्या.
ती दुसरी एक अशी एक अजून द्या. एक ही घेऊया, एक ही लंगडी,
माझं तर मला विचार होता हा घ्यायचा, कारण वरण बिरण फोडणीला घालायला असं, त्यासाठीच फक्त शाकाहारीसाठीच ही फक्त मावऱ्याला घेणार आहे.
पण ते स्टीलची आहे. हा चालेल ना मग. वरण पण घेऊ का? पितळेचं भांड वरणासाठी पण घेऊ का? हा बा विचारते त्यांच्याकडे. कढई आहे अशी पितळेची, आपल्याकडे आहे ना पितळेचा टोप, पण मोठा आहे ना तो.
हो, मला ते हे पाहिजे होते ना आपले
आणि बघा याचं पण आहे.
काय
निल्लेच निल्ले. हे का रे बाबा, एवढं मोठं नको रे बाबा.
नाही नाही बाबा, एवढं हे भात करतात त्याच्यात. निर्लेप काय असतं?
तो आता दाखवेल बघ बरोबर. आमची गावठी
निर्लेपचं काय दाखवू, तवा, कढई, फ्राय पॅन,
तवा कढई असं जे काय असेल
कढई दाखव, कढई दाखव, म्हणजे मला कळेल काय आहे कढई ती.
पूर्ण सेट दाखवू. पूर्ण सेट कढईचा पूर्ण सेटअप असेल.
अच्छा, निर्लेपला नॉनस्टिक म्हणतात
हा
आमची गावठी भाषा.
निर्लेप ऍक्च्युली कंपनीचं नाव आहे.
हा
जे नॉनस्टिक काढलं होतं ते निर्लेप होतं, पहिला जुनं निर्लेप होता, त्या कंपनीने
असं. पहिला जुना निर्लेप होता, मग
का रे दोनच
काढलं होतं.
जुनी माणसं त्याला सगळं निर्लेपच म्हणतात.
होत का काय? हा
ओके,
आता आपण कोणता पण टूथपेस्ट यूज केला त्याला बोलतो कोलगेट दे,
कोलगेट पाहिजे बरोबर.
मी काय सांगते, असं जरा मोठा बांध.
ते सेम तसं
पावडर पण वापरायची असेल तर पॉन्ड्स बोलतो, भले संतूरची पावडर वापरले तरी म्हणणार काय, प्लेन पाहिजे.
कोणतं पण आहे. हा
हे असे दाणे दाणेवाले नाही चांगले वाटत.
कोणती घेतली रंजिता?
ही बघा, ही वाली आणि ही वाली आपण घेतो.
पण हा मग यातली घे ना एक, याच्यातली असते ती.
ठीक आहे, ही जर्मनची आहे, जर्मनची.
यात कसं कालवण व्यवस्थित होते मस्तपैकी.
पण आई जर्मन नाही वापरायचं म्हणून मी तुमच्यासाठी ही पितळेची घेते. याला कलई केलेली आहे.
यात मावर.
हा, याच्यात पण चालेल मावरा आणि हे पण चालेल, याच्यामध्ये पण चालेल. हे पण जर्मन नाही ना. झाली तुम्हाला मच्छी मधली काळीवाली, ही पण झाली.
हो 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 हो. तरी माझा जीव ह्याच्यात.
नहीं नहीं, आप ही कैंसल, अभी जर्मन का सब निकाल देगा घर पे. एक टोप लेना था मेरे को, बोले एक टोप से मेरे को लेके दे देना.
हा.
मतलब ठीक है, चलेगा.
नाही पण आता कशी बघितली का मग वाटते ना घ्यावी असं.
हाँ ठीक है, ही घ्या एक.
हा.
अजून अशी छोटी आहे का ह्याच्यामध्ये? कढई आहे का अशी कढई?
हा, लहान कढई पण आहे, कानवाले पण आहे, बिन कानवाले पण आहे.
हे दाखवा ना, दाखवा ना, कानवाली दाखवा. त्याला पण कलई केलेली आहे चांगली व्यवस्थित.
कढई केलेली.
ही कशाला घेते का तू?
तुम्हाला काय भाजी बिजीसाठी पाहिजे का? थोडीशी भाजी करायला?
अजून मोठी साईज पण आहे.
हा छोटी
नाही, छोटीशी त्यांना हवी म्हणून मी तुम्हाला काढून दाखवायला सांगितले.
बस झाली. आमची कशी सगळी मंडळी बाहेर असतात ना, आमची आम्हीच असतात दोघं चौघ जण.
उभी रोहन पाटील, प्रथा प्रतीक पाटील. एकावर ओवीचं टाकलं, एकावर प्रथाचं टाकला. माझ्या अख्ख्या डोळ्यात उडाला.
त्याला नको करू, तो कधी हरणार पण नाही.
नाही, त्याला नाही करत, त्याच्या तुकाच करणार ते नाही हरणार.
माझ्या काळाच आहे तो. दाखव, नको याला करू काय.
त्याला नाही करत,
त्या दोन त्याला टाकलं, त्याला एक फक्त मला 1 लिटर दुधाचा टोप घेऊन दे बस, बाकी काय नको, काय मागत नाही.
नाही टाकलंय. हा ठीक आहे. नाही काय घ्यायचंय का?
नाही, बिल GST bill करना पडेगा.
नाही, 600 रुपये कमी करायला सांगू आपण, पण काय घ्यायचंय अजून?
नहीं, GST bill करना, मैं PDF कर दूंगा मैडम.
हे घे.
घ्यायला तर सगळंच वाटते.
आणि घ्यायला काय निघालं होतं त्यांना, फक्त मार्केटमध्ये जायचं होतं ना, टिकल्या बिकल्या घ्यायच्या होत्या मार्केटमध्ये.
हो.
आणि तिकडे मला बोलतो मला एक फक्त दुधासाठी टोप घेऊन दे का, मग बोलतात एक लंगडी घेऊन दे का. आणि मग असं करत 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 झालं.
कढई पण सगळ्या पांढऱ्या पडल्या होत्या, तर म्हटलं चल रंजिता कधी वेळ नाही मिळत, आज मस्त मिळाली.
ऍक्च्युली मला पण घ्यायला यायचं होतं, तर म्हटलं आता आई पण असायला पाहिजे सोबत ना. त्यात अनायसे आईने विषय काढला, तर म्हटलं चला जाऊया, आता आलेलोच आहोत तर
तिला वेळ नाही मिळत, मस्त हातात सापडली. चला आलेली कशाला, घेतलं काय काय.
चला. फायनली शॉपिंग झालेली आहे. कशी वाटली आमच्या सासू सुनेची शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा, आणि रेट कसे वाटले हे पण सांगा.
हो हा,
मी काय जास्त बार्गेनिंग नाही करत बसली आहे.
मी जरा मागे पुढे करत होती, रंजिता मला खेचत होती, नको नको नको. नाही पण म्हटलं असू दे ना, जरा असं कमी जास्त झालंच पाहिजे ना.
नाही नाही केलंय ते भांड्यांमध्ये केलं ना, ते मार्केटमध्ये काय ते थोडं थोडंसं त्याच्यामध्ये केवढं कमी करायचं.
हा
तर ह्यांचं कसं मोठं दुकान असतं म्हणून कमी करायचे काय, बरोबर ना. ते बिचारे 20 रुपयाला ना 10 रुपये 2 रुपये 3 रुपये कमवणार, त्याच्यात केवढे कमी आपण कमी करायचे त्यांच्याकडनं, नाही का.
मग
मग सरा सकाळचे घेऊन बसतात तेव्हा जाऊन ती भाजी विकली जाते त्यांची.
ते कमी केलं आपण चालेल.
तुम्हाला तर करायलाच पाहिजे कमी, नाही का. तेच तर.
हो ते असू दे.
चला thank you. कसा व्हिडिओ वाटला ते
तर आमचा कमेंट करून नक्की सांगा. हा,
आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye.
bye.